नमस्कार, मी सोहेल मणियार आणि आपण पाहत आहात S M news twenty four.
जात मत चालत सगळे.
अजून तरी नाही आले सकाळपासून.
तिथं कुठं डिव्हिजनला कुठं म्हणले
मला नाही आयडिया ते आता ते ह्यांचं असतं ना, टेक्निकल लोकांचं असतं ना.
तुम्ही म्हणता तिथं रजिस्टर असतं हालचाल, इथं ऑफिस आहे त्यांचं, तिथं ऑफिस आहे त्यांचं, उपविभागीय अधिकारी आहेत ना,
हाफिसात
सगळं असं भोंगळ कारभार आहे, सगळं काय नाही.
काही रजिस्टर नाही, काय नाही, कुठं लिहून ठेवलं नाही, काय हा एक रजिस्टर
त्यांनी कुठं गेले आले यांची नोंद पाहिजे साहेबांची, आज कुठं जाणार आहे, कुठं व्हिजिट आहे, यांची नोंद पाहिजे यांची.
हाफिस बिफिस उघडायला
पाहिजे ना.
काहीच नाही, असं पण दाखवत नाहीत आपल्याला.
कोण आहे काय?
मामा कोणती
किती वाजले? एक सव्वा एक वाजता. आम्ही संबंध भातोडी ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, भातोडी सर्व सदस्य, भातोडी ते टाकळी खराब रस्त्याच्या कामाचं निवेदन देण्यासाठी आलो असता मागील चार वेळा येऊनही एकदाही साहेब आम्हाला इथं हजर भेटले नाही.
सर्व सदस्य.
संबंधित क्लार्क असो, शिपाई असो, त्यांना आम्ही हालचाल रजिस्टर मागितलं, साहेब पुढे जात आहेत येत आहेत, ते रजिस्टर आम्हाला उपलब्ध करून दिलं आलं नाही. तर आम्ही त्यांच्या आता पुढचीला निवेदन देऊन आम्ही निघून चाललो.
काय झालं विषय काय? बोला ना, काय विषय?
कोण आहे तुम्ही?
मी जेई आहे, ज्युनियर इंजिनियर आहे मी. बोला ना, जी एस टी ऑफिसला गेलो होतो.
त्या रस्त्यावर तुम्ही होते का?
नाही, आज दराडे साहेब होते आधी, तर आत्ता आले तर ते त्यांची ट्रान्सफर झाली आता.
भातोडी टाकळी रस्ता. हां, तुम्ही कधीपासून आहे?
मी आत्ता आलो, एक दोन महिने झाले, पण माझ्याकडे आत्ता आलं चार. आता करायचे पावसात काम करतात ना डांबरीमुळं, कारण पाऊस.
नाही नाही, ते तर आम्हाला मान्य आहे, ते वर्षापासून बघतोय, मागच्या वर्षापासून तेच चालू आहे.
हां हां नाही नाही काय झालं, आपण दोन मिनिटात ऐका, दोन मिनिटात ऐका.
भाऊसाहेब साहेबाला चार वेळा सांगितलं आम्ही.
पहिली जी बी एमची लेअर झाली ना इकडून, हां, तिथं काय झालं माहिती आहे का, मे मध्ये पंधरा मे पर्यंत आपण पंधरा मे पासूनच पाऊस चालू झाला, तर त्यांनी ती लेअर केलेली होती ना, त्याच्यानंतर त्या दोन लेअर आहेत कार्पेट सीलकोट, ते आपण करणार आहे.
हां,
पण पावसात डांबरीचं काम करतात तसं शासनाचं पण जे आहे. त्यामुळे आता डा मी आत्ताच आलो ट्रान्सफर करून इकडे नागपूरवरून, दराडे साहेबांकडे होता चार्ज, पण ते पावसामुळे त्यांना काम करताना आलं, तर आता आपण ते चालू करणार आहे काम, खड्डे वगैरे भरून तिथं नाही का.
त्याच्यावर लेअर करणार आहे का परत?
हा, दोन लेअर राहिलेलेच आहेत त्याच्या, ते कसं असतं खालची लेअर आहे ना.
आमची तक्रार चालू करण्याबद्दल नाही, झालेल्या चुकीच्या काम ऐका ऐका, आम्ही ज्यावेळेस काम चालू होतं भाऊसाहेब साहेबाला फोन लावत होतो, भाऊसाहेब साहेब सांगायचे त्यांना सांगा, संबंधित इंजिनियर सुपरवायझर मॅडम होते तिथं, दराडे साहेब होते, दराडे साहेबाला फोन लावला का ऐक ऐकून ते ते म्हणायचे तिथं त्यांना सांगा, मॅडमला आम्ही वेळोवेळी सांगता, मॅडमचं तिथं कोणी ऐकत नव्हतं ठेकेदार.
हां नाही नाही चुकीचं काही झालं का, दोन मिनिटं सांगतो ना. हां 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 बरं, नाही तेव्हा आधीचं काय दराडे साहेबांचं. हां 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 अच्छा.
मॅडमला आम्ही बोलल्याच्या नंतर मॅडमशी वाद घातल्यानंतर मॅडम म्हणल्या मला वरिष्ठाकडून दबाव आहे, मग आम्ही वरती आलो इथं.
नाही नाही विषय काय असतो तुम्हाला सांगतो, ऐका ऐका दोनच मिनिटं ऐका, ऐकून
हे या रस्त्याचं आता काम येऊन बघा,
पुढाऱ्यांचा दबाव आहे.
नाही ऐकून तर घ्या दोन मिनिटं विषय. हं.
गावच्या पानंद रस्त्यापेक्षा बेकार अवस्था झाली.
नाही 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 ऐका तर सांगून होतो, ते काय विषय झालाय माहितीये का, खालची जी लेअर असते ना त्यात थोडीशी मोठी खडी असते, जर एखाद्या गाडीने जर एक जरी खडा निघाला ना तर तो निघत चालतो, त्याच्यावर कार्पेट सिलकोट राहिलं ना दोन लेअर, ते आपल्याला करायचे, पण पावसामुळे जी आर आहे ना शासनाचा, त्यांनी डांबरी करता येत नाही, कारण पाऊस आपण आम्ही करून देऊ कसं तरी, कारण पावसाने
बरं ऐका ऐका ऐका
नाही नाही तुम्ही
लगेच उठून जाईल.
थांबा.
पावसात सांगते पण
तुम्ही आलेत का आता?
नाही आता आता तुम्हाला मी सांगतो ना, मी सांगतो
डांबरी केल्यावर नाही नाही डांबरी
तुम्ही रस्त्याकडे आलेत
ना,
केल्यावर किती
का?
हा
दिवस टिकायला पाहिजे?
रस्ता बघितला का तुम्ही?
बघितलं नाही, मी मी तिथला तिकडचंच आहे, मला माहिती आहे रस्ता.
कसा आहे रस्ता?
नाही नाही डांबरी केल्यावर किती दिवस टिकतो?
हो मला ऐका ना तुम्ही, आता आपण आहे ना, मी एक आजही फोन केला त्यांना जे कॉन्ट्रॅक्टर संबंधित, नाही नाही मग संबंधित कॉन्ट्रॅक्टर मी आज
अहो उखडतेत आम्हाला मान्य आहे, पण इतके भयंकर. आमचा पहिला रस्ता होता का त्याच्यापेक्षा भयंकर झाला.
हा
नाही नाही संबंधित कॉन्ट्रॅक्टर जे आहे ना त्यांना मी आजही फोन केला, सकाळी तुम्हाला वाटलं तर आता दाखवतो मी माझ्याकडे, सकाळीच कॉल केला मी, म्हणजे आता तुम्ही आले म्हणून कॉल केलेला नाही.
कॉल केला पण दोन महिन्यात इतकं खराब रस्ता.
नाही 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 दिवाळीमुळे आता जे होतं नाही, पाऊस आता बघ तुम्ही, काल रात्री पण पाऊस आला,
चार लोक पडले.
अहो दोन चार जणांचे हात तुटले, पाय तुटले, कवर चालू आहे.
ऐकून तर घ्या, रात्री अहो पाऊसच थांबा नाही, पाऊस आणि कंटिन्यू कसं आहे, पावसात डांबर करतात ना.
लोक आम्हाला तिथं स्टँडवर बसून देईना. नाही नाही पावसाचं आम्हाला मान्य आहे, पण इथून मागं झालेलं काम किती कसं झालं?
हा नाही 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 आता आपण आहे ना, पाऊस आता हे जो पाऊस तुम्हाला माहिती आहे, काल रात्री पण काल काल रात्री पण पाऊस आला, तुम्हाला माहिती आहे पाऊस कंटिन्यू चालू आहे.
सांगायला गेले, बोलायला गेले का ऐकत नाही अधिकारी वर्ग.
आता जर पाऊस थांबला ना, आपण आपण लगेच काम चालू करणार. तुम्हाला इकडे यायला बी तुम्हाला
आम्ही पंधरा
सध्या तरी बंद
गरज पडणार.
दिवसाची मुदत देतोय. आम्ही यांना रस्ता रोको करणार इथं इथं
हा
हा
हे जाम करून टाकू.
नाही नाही पाऊस ऐका तुम्ही, आता पाऊस जर आला नाही ना, मीच का आम्हीच लगेच हा मग ते
पाऊस दोन तीन दिवस सांगितलं, आता संपला.
हा
संपलं ना आपणच काम चालू करणार आहे तुम्हाला.
पण नुसतं काम चालू नाही, कामाची क्वालिटी आम्हाला चांगली
काम आम्हाला चांगल्या दर्जाचं
नाही नाही चांगलं
पाहिजे.
पाहिजे.
म्हणून चांगलंच करून देणार. मी आत्ताच आलोय, मी माझ्याकडे आत्ताच आलंय काम ते, मी तुम्हाला ते दोन लेअर आहे ना व्यवस्थितच करून देणार.
काय झालं ते मागच्या वेळेस नाही नाही आम्हाला काय म्हणायचं, दोन महिन्यात डांबरी उकडून गेलो.
नाही नाही आता तुम्हाला व्यवस्थितच करून
नाही नाही
दोन महिन्यात ऐकतच नाही डांबर टाकी.
देणार आहे, काही अडचण नाही.
रावसाहेब, प्रॉब्लेम असा आहे, त्यांनी तीन वेळेस त्याच्यात काढलं नुकसान.
हा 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 नाही ऐका तर विषय काय माहितीये का, टचअप काढला पण काय आहे, ती खालची एक बीएम लेअर आहे फक्त,
मोठ्याने बोला थोडंसं, मोठ्याने बोला थोडंसं.
हा,
तर त्याच्यावरच्या ज्या दोन लेअर जोपर्यंत व्यवस्थित होत नाही, कारण ती खालची जी आहे ती खडी मोठी आहे खालच्या लेअरची, पण हा ऐका तर मग बेस झाला, पण त्याच्यानंतर पाऊस आला ना, तर पावसाने काय होतं माहितीये का, ती गाड्या गाड्या गेल्या त्याच्यातून तर मोठी खडी असते ना, तर निघून हे करते आपल्याला लगेच त्याच्यानंतर दोन लेअर करायचे होता, पण यावेळेस ना तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांना नुकसान ते पाऊसच लवकर आलेला आहे उन्हाळ्यात, त्यामुळे
पण बी बी एमचंच काय झालंय, जो बेस आहे तो बेसच जर खराब झाला. हां हा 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 अगदी बरोबर आहे,
नाही नाही
दोन लेअर आला.
पण ती क्वालिटी
अं, रस्त्याला तीन लेअर असतात का दोन असतात?
तीन आता कार्पेट सिलकोट अजून दोन लेअर आपण करणार आहे आता.
दोन लेअर बाकी. आणि पहिला जो झालाय ना त्याला दोनच झालेले आहेत.
हा कोणत्या ते आता कसं एस्टिमेट त्यांनी जे केलं असेल ना, दराटाव साहेब असतील त्यावेळेस, मी आता ट्रान्सफर करून आलो, तर त्यावेळेस त्यांनी जे केलं ते त्याच्या हिशोबानेच केलं असेल, जे एस्टिमेट असते त्याच्याप्रमाणेच काम होतं.
ते पाठीमाग. हा.
तर आता पण आपण आहे ना, हे जे झालं ना पाऊस उघडला ना, आपण हे काम
नाही नाही
दोन्ही दोन्हीचं पण एस्टिमेट आहे ना
करून घेणार आहे.
प्रॉब्लेम
दोन.
नाही तो वेगळा मंजूर होता, पुढचा जो अर्धा होता चार किलोमीटर.
हा, चार चार कोटीचं दोन होते मंजूर,
हा हा
ते पाठीमागचं
पण दोन्हीचं पण हा पाठीमागे चार कोटीचं.
नाही मग त्याचा वेगवेगळं एस्टिमेट होता, पुढचा जो होता त्याचा वेगळं एस्टिमेट होतो आणि इकडचा जो आहे तो वेगळा एस्टिमेट.
पुढचा बी खराब झाला ना, पुढचा खराब झाला
तो पुढचा पण खराब झालाय सर.
त्याचे एक एक दोन ठिकाणी कुठं पाणी साचले, खड्डे पडले असेल ना, तेही आपण ह्याच्यात रिपेअर करून घेणार आहे आता.
मारण्याचा. ते खड्डे सुद्धा आहे ना, कोणी बुजायला येणार हो?
नाही रस्ता तुम्हाला माहिती आहे पुढचा पण चांगला आहे, फक्त एक दोन ठिकाणी जिथं पाणी साचले तिथे एका ठिकाणी खड्डे
थोडंफार
रावसाहेब, मेन मेन थिंग काय आहे माहिती आहे का, त्यांचे जे काय
पडले असतात ते आपण करणार. हा नाही आपण आहे ना, मी मी सांगतो ना तुम्हाला काम
अहो तो रस्ता काय शेतकऱ्याचा पाण्यानं रस्ता बरा इतका वाईट रस्ता झाला.
त्याचे विषय आहेत ना.
शूटिंग काढून आणली तुम्ही म्हणता एक दोन ठिकाणी खड्डे, इतका भयंकर झाला.
नाही नाही पुढं पुढचा पुढचा म्हणतो, इकडचं नाही, इकडं आहे पुढचा विषय चालला होता आपला, पुढच्या खड्ड्याचा
पुढं बी तसंच आहे.
पण हा पण आता याचं आहे ना नुसतं लेअर नाही, याचं खालचं बेस क्लिअर
एकदा आम्ही
बेस
करावं लागतं.
सौ आम्ही एक
नाही बेस क्लिअर करूनच लेअर करणार, तसं लेअर नाही करणार आहे. तुम्हाला म्हणतोय का म्हणजे ते जे आता आहे त्याच्यावर लेअर नाही करणार आहे आपण.
हा
त्याच्यात ती मातीच
हा
ते पहिलं जे खालचं आहे ना त्याला आपण व्यवस्थित करणार सगळं आणि त्याच्यावर ते दोन लेअर आपण करून घेणार.
काढली जात नाही.
ते कामच राहिलेलं
खड्डे
आता काय होतं, तुम्ही आता दोन लेअर सांगत साहेब, पण असं दोन महिन्यात ते दोन लेअरची बी हाल झाली, मग काय करायचं आम्ही?
आहे म्हणून ते तसं आहे. नाही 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 मी आता मी सांगतो ना तुम्हाला, मी करून घेणार.
म्हणजे नाही का, हे जसं दोन महिन्यात झालं तसंच आणि पुढे झालेलं तर व्हायला नाही पाहिजे.
नाही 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 करून करून घेणार आपण. आता आहे ना पावसामुळे आपण कसं पावसात आहे ना डांबर आहे ना लगेच निघतं. तुम्हाला आम्ही आता तुमचे तुम्ही म्हणताय म्हणून मी आम्ही अर्जंट मध्ये करून देऊन लगेच उखडलं तर परत
आम्ही पावसाचं एकदम मान्य आहे,
नाही नाही आम्ही बी थांबलो पावसामुळे, आम्ही
तुम्हीच आमच्याकडे येणार आहे.
लगेच नाही, आम्ही
आम
थांबलो, झाला
पावसामुळे
ते मग
पाऊस झाला म्हणून
थांबलेलो आहे.
आम्ही बी त्याच्याचमुळे थांबलोय.
आलोय आम्ही.
आता आम्ही कसं तरी करून देऊन मग तुम्हीच परत आमच्याकडे येणार आहे
आम्हाला माहिती आहे
मग तीच
खड्डे पडले म्हणून.
पावसाळ्यात होणार नाही काम.
सांगायचं आम्हाला, आम्हाला म्हणायचं महत्वाचं असं होतं.
पॅचअपची क्वालिटीच मेंटेन होत नाही ना.
नाही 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 क्वालिटी बी शंभर टक्के मेंटेन होणार आणि काम व्यवस्थित होणार.
पॅचअपची जी प्रोसेस आहे पॅचअप काढण्याची तीच पद्धत चुकीची आहे ना.
आता तुम्ही त्याचं काही टेन्शन घेऊ नका. आता मी मी बी पाहून आलोय तिथं आणि ते वरती ना आता हे पाऊस थांबला ना आपण लगेच काम चालू करणार आहे.
कधी गेले होते? किती दिवस झाले गेले?
मी कंटिन्यू मी तिकडचाच आहे, वाघळूच आहे मी.
बघितलं का तुम्हाला काय वाटतं रस्त्याला बघून सांगा बरं.
हो मी मला माहिती हो, म्हणून ते सांगतोय मी आत्ता चालतो आताच.
मध्ये त्याकडे झाले तीन तीन फुटाचं उचकून वर रस्ता आलाय, पाणी पानंद रस्त्याचं.
आणि दोन चार जण पडले आमच्याच गावातले, हात मोडले, पाय मोडले.
मी जाता येता मी त्याच रस्त्याने जातोय, मला मला माहिती आहे. पण विषय काय आहे ते पावसामुळं माझाही जायचा आहे तर तोच रस्ता आहे, मला माहिती आहे.
आम्हाला काय रे, एका रस्ता झाला का दहा पंधरा वर्ष रस्ता नाही, मग त्याच्यामुळे आम्हाला हाल होते.
मी काय म्हणत नाही वेगळा नाही आहे.
बेस लेअर कंप्लीट केला तरी त्याचं ते वर येते म्हटलं
चला हा, या.
तुम्हाला तुम्हाला म्हटलं मी तुम
काय हरकत नाही.
हीच मानसिकता खराब झाली साहेब. साहेब कामगार आहेत सगळे, साहेब कसले त्या गोष्टीने झाले सगळी पंचायत.
नाही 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 करून करून
एक वाजली तरी अजून कोणी जागेवर नाही.
अरे
नाही नाही इथं बाहेर ते क्लर्क क्लर्क बसलेले ना, ठोंबरे साहेब, ठोंबरे सर आहेत ना.
साहेब नसताना लोकांना हे बघायला पण हालचाल रजिस्टर आहे का साहेब? गरजेचं आहे साहेब. कोणी कोणी अधिकारी असू द्या, हालचाल रजिस्टर आहे का इथं?
नाही असेल ना. हो हो नाही नाही बरोबर नाही असेल नाही. त्यांना आता हे मी कसं मी आता नाही नाही ती टूर डायरी असते तसं हालचाल रजिस्टर पण आमची टूर
नाही म्हणते ते, त्याच्या कुठं दुसऱ्या ऑफिसला आहे. तुम्ही सगळे बेकायदा.
कुठं ती
डायरी असते. नाही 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 बेकार नाही.
आम्हाला
रजिस्टर नाही ना इथं, त्यांना विचारलं आम्ही ती जातो ती रजिस्टर असतं कुठं.
नाही, एक मिनिट, एक मिनिट.
<clears throat> भातोडी रस्त्यासंबंधी मला निवेदन मिळालेलं आहे आता हे, आणि जसा पाऊस बंद होईल तर आपण हे काम स्टार्ट करणार आहे लगेच, कारण पावसाळ्यात आपल्याला डांबरीचं काम करता येत नाही, त्याच्यामुळे पाऊस बंद झाला का आपण ते रस्ता लगेच सुस्थितीत करून देणार आहे, काम चालू करून.
आम्ही सरपंच, उपसरपंच, सदस्य, काही ग्रामस्थ भातोडी ते टाकळी झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदन दिलेलं आहे आम्ही त्यांचं त्यांना अभियंत्यांना उपविभागीय ऑफिसला. तर त्यामध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की एक दहा बारा दिवसामध्ये काम चांगल्या पद्धतीने चालू करतो, जे चुकीच्या पद्धतीने झाले काम ते परत दुरुस्त करून व्यवस्थित काम केलं जाईल. आणि जर आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे की गावाच्या वतीने ते पंधरा दिवसाच्या आत जर त्या रस्त्यावर काही कारवाई झाली नाही, काम सुरुवात झाली नाही कामाची, तर आम्ही संपूर्ण रस्ता रोको आंदोलन करू.
भातोडी ते टाकळे काजी ह्या कामा कामानिमित्त आम्ही उपअभियंत्याला निवेदन देण्यासाठी आलो असता तेथील एकही कर्मचारी हजेरी नाही हजर नाही आहे. त्यामुळं आम्ही त्यांच्या खुर्चीला निवेदन देऊन निवेदन देऊन काम निकृष्ट दर्जाचं झालं आहे असं त्यांच्या इंजिनियरला सांगितलेलं आहे व ते काम जर व्यवस्थितरित्या झालं नाही तर आम्ही उपोषण उपोषण किंवा रास्ता रोको आंदोलन करून असं त्यांना इशारा दिलेला आहे.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.